हरिओम. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या हो सोमवारी देवी निघाली कैलासावरी. जोगवाडी ती पार्वती माय ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या हो मंगळवारी देवी निघाली तुळजापुरी. जोगवा वाडे ती भवानी माय ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या हो बुधवारी देवी निघाली पंढरपुरी. जोगवा वाढती रुक्मिणी माय ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या हो गुरुवारी देवी निघाली औदुंबरी. जोगवा वाढती अनुसया माय ग, आज देवीचा मंगळवार ग. हिच्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या हो शुक्रवारी देवी निघाली कोल्हापुरी. जोगवा वाढती लक्ष्मी माय ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या हो शनिवारी देवी निघाली लंकापुरी. जोगवा वाढती अंजनी माय ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या हो रविवारी देवी निघाली जेजुरी गडी. जोगवा वाढती म्हाळसा माय ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. आज देवीचा मंगळवार ग.